आहेत त्यांच्याकडे वायदी द्यायला पैसे नाहीत, त्याच्यामुळं बैल पळतो त्यांचा नंबरातला बैल आहे, पण वायदी अभावी तो उजेडात आला नव्हता. पण आता त्यांनी स्वतःच्या जीवावरती पळून न वायदी देता तो उजेडात आलाय, हे या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. बोला.
विषय काय आहे माहिती का, आम्हाला पण इच्छा आहे मोठ्या बैलाबरोबर पळायची. इच्छा आम्हाला सगळ्यांनाच आहे, सगळ्यांनाच वाटतं की मला ह्यो बैल भेटला पाहिजे, त्या बैलाबरोबर मला पळायचे, या बैलाबरोबर पळायचे. पण विषय काय होतोय, आता सुद्धा चालवला आम्ही फोन करतोय, नाही असं नाही, फोन केला तर ते म्हणतात वायदी द्यावी लागेल. आता वायदी द्यावी लागेल तर बाबा वायदी पण आम्ही देऊ, पण किती बाबा 5,000 10,000 आम्ही आमच्या ह्यानी आता चालू जे आमची परिस्थिती आहे बाबा तुम्हाला 5,000 10,000 किंवा गाडी भाडं, मैदानातलं बाबा चिठ्ठी पावती ड्रायव्हर काय असेल ते आम्ही सगळं करू शकतो.
बरोबर.
पण 30-40 हजार 50,000 आम्हाला नाही ना वायदी द्यायला जमणार, असं पण विषय आहे.
खरंच खरंच तुम्हाला
आणि वायदी दिली तर बैल भेटतोय, नाही तर नाही. आज 40,000 वायदी द्या तुम्ही म्हणाल त्या मैदानात येतो, असं पण आम्हाला बोललं गेलंय. म्हणजे कसं आपली परिस्थितीच नाही ना, आपला पण पळतोय, वायदी द्यायला काय तो आपला पण पळतोय, मग आपला पळत असताना आपण का वायदी द्यायची?
बरोबर.
आज म्हणजे चांगल्या चांगल्या गाड्यात, म्हणजे आपण असं म्हणत नाही की चांगल्या चांगल्या गाड्यात आज गाडी राहते आपली, आपला बैल आज नंबर करतोय, आम्हाला अभिमान आहे. आपण पण कुठेतरी आपलं पण महाराष्ट्रात बाबा नाही पण आपल्या
उलटी लय उकरायला लागला गडी.
अरे काय रे
लय जोर त्यांनी लय उकरलं बाबा. तेव्हा शांत होते जरा, शांत होते त्याला.
खायला टाकलं म्हणजे करायचं ना. बस.
जसं बोलल ना तसं माईक एक पार्सल करायचा. जसं तुम्ही बोलायला लागला तुमच्याकडून ते बोलायला लागले त्यांच्याकडे द्यायचा लगेच.
हा
सांगतोय रे.
हा बरोबर आहे. या इथे बायाकडे द्या माझ्या पहिला. या. बोला.
आता बस.
सेमी पण पास केलाय, पण आमची गाडी दुसऱ्या बैलाच्या कारणास्तव किंवा बैल कमी पडला, लॉबी होणे किंवा असं काय होणे, ह्या
लॉबी होणे, तासात जाणे,
लॉबी व्हायचं कारण काय?
कारणामुळे.
लॉबी व्हायचं कारण काय?
लॉबी व्हायचं कारण म्हणजे शेजारचा बैल पुरला नाही, शेजारच्या बैलाने तासात उडी मारणे किंवा
म्हणजे रामाला हा.
सुट्टीला
सुट्टीला काहीतरी बाहेर जाणे, गाडी बाहेर इकडे तिकडे फॉल होऊन सुद्धा सेमी गट नाही, सेमी पास करून पण आम्हाला म्हणजे यश नाही आलं. कितीतरी वेळा असं झालं की आम्हाला बरेच मैदानात तोंडातला, आपण काय म्हणतो, तोंडातला घास गेला, असं बरेच मैदान आम्हाला कितीतरी वेळा असं मोकळं घरी यायला लागलं. पण आम्ही कधी नाराजी व्यक्त केली नाही. आमची पूर्ण टीम वर्क आहे, नियोजन करतो ह्यो, मी बघतो मैदानातलं, त्याला पाणी करण्यापासून सुट्टी करण्यापर्यंत काय असेल ती सगळं हे ह्यो बाई आहे सगळी आमची स्वर्ण पूर्ण टीम वर्क. म्हणजे काय असेल नसेल ते म्हणजे प्रत्येकाचं प्रत्येकाचं.
टीमला विचारल्याशिवाय आम्ही कुठलंच काय करत
आणि आज जर समजा कोणाचा फोन आला की बाबा आम्हाला बैल पाहिजे किंवा वासरू पाहिजे तुमचं ह्या ह्या मैदानात पळा त्या मैदानात, प्रत्येक कॉन्फरन्सला आम्ही 5-6 जण कॉन्फरन्सला असतो, सगळ्यांच्या एकमतानेच विचार करून आम्ही पळतो.
मित्रांनो, हा भाग हा एक चांगला आमचं नियोजन आहे. ह्यांचं असं म्हणणं आहे की आमचा रामा ज्या ठिकाणी मैदानात जाईल आणि आमचं सगळं टीमवर्क आहे. आमचं टीमवर्क असं आहे की आम्ही एकमेकांना विचारल्याशिवाय पायरा करत नाही. या इथून पुढं रामाला असंच यश भेटत जावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. आमचं म्हणणं असं आहे की एवढंच आहे की आमच्या बैलाला ओढून नेणार बैल आम्हाला पाहिजे. दरवेळेस काय होते, आपण पायरा आम्ही म्हणजे नियोजन करतोय किंवा दुसऱ्याला आम्ही वायदी पण देतोय, बैल घालतोय आम्ही, पण आमचाच बैल गाडी बांधून पळतोय, आमचाच बैल हातात पळतोय, मग त्याचा काय उपयोग नाही ना. आम्हाला आमच्या बैलाला ओढून नेणारा पायरा पाहिजे. आज वासरू ओपनच्या मैदानात जा, आदतच्या मैदानात जा, असं पळतंय, किती टॉपची गाडी असू द्या. आम्ही ना आता जवळजवळ तुम्हाला सांगतो एक 8 ते 10 मैदानात सेमीला मार खाल्ला, सेमीला. पण ज्या गाडीकडून आम्ही मार खाल्ला ना, घासाघाशीत मार खाल्लाय, ज्या गाडीकडून मार खाल्ला ना ती गाडी एकच नंबर केला त्या गाडीने.
मित्रांनो, हे बघा, रामा बैल असा आहे की त्या बैलाला गाडी बांधावं लागते. या जर त्याला बैल पुरला तर तो 100% ज्या मैदानात जाईल त्या ठिकाणी तो नंबर करणार तर करणारच.
करणारच, त्याचा काही
आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जिथं रामाला बैल पुरलाय त्या ठिकाणी रामाने नंबर हा केलाय असं त्यांचं म्हणणं आहे.
केलाय केला.
आणि तुम्ही कुठल्या नावावरती गाडी पळवता? रामा फॅन्सी क्लब माहूर या नावाने का अजून कुठल्या नावाने पळवता?
Rama fans club Mahur, Kalbhairavnath Rama fans club Mahur. आणि जर समजा समोरच्या बैलवाल्याची असेल इच्छा तर पावती करताना आपण त्यांचं पण नाव टाकतो. असं काय नाही, म्हणजे त्यांच्या पण नाव आपल्या पण नाव मिक्स असतं, म्हणजे दोन्ही ह्याच्यावर पळती गाडी. तसं काय.
तुम्ही किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहात?
आता आम्ही 3-4 वर्ष झाले या क्षेत्रामध्ये.
काय एखादा आवडीचा निकाल किंवा एखादा आवडीचा क्षण काय सांगाल?
आवडीचा क्षण आता आमचं तसं म्हणायला गेलं तर उरुळीला एक नंबर केला तीच, कारण की गट काढला, सेमी काढला, पण ज्यावेळेस आम्ही फायनलला खाली पळायला चाललो होतो आम्हाला कुणालाच वाटलं नाही की आज एक नंबर करल, आज एक नंबर होईल. आम्हाला कॉन्फिडन्स तर आहेच त्याच्यावर, पण टॉपच्या गाड्या सगळे मोठे मोठे बैल होते, किती केलं तरी आदत वासरू होतं आपल्यावर, ह्यो पण दुसाचे, त्यामुळं आम्हाला वाटलं नाही. पण तिथं गाडी मागं पळत होती सगळ्यांच्या आणि निम्म्यातनी गाडीनी जो गॅस लागला, गाडीची स्पीड एक नंबर केला. ती मैदान आमचं आठवणीतलं मैदान आहे. आणि त्यानंतर पण बरेच मैदान आम्ही पळलो, आदतला पळलो, ओपनला पळलो, पण सेमीत घासाघाशीत गाडी मार खात होती. आपल्याला शेजारचा जरा बैल पण पुरत नव्हता आणि ज्या गाडीकडून आपण मार खाल्ला ती गाडी पण म्हणजे आजपर्यंत ज्या गाडीकडून आम्ही सेमीला मार खाल्ला त्या त्या मैदानात त्याच गाडीने एक नंबर केलेला आहे. म्हणजे आम्ही काय हलक्यात मार खाल्लेला नाही. म्हणजे तसं आपल्यात पण मग नंबर एक नंबर करायची धमक आहे असं आमचं कॉन्फिडन्स आहे.
रामा सुट्टीला व्यवस्थित उभा राहतो का काय वळवळ करतो का काय?
काय नाही, काय नाही, काय नाही, सुट्टीचं काहीच नाही.
अतिशय सुट्टी व्यवस्थित,
अतिशय शांत. तसं नाही धरला तरी तो उभा राहतो, पण जरा कसं व्हाय जरा काल वाजतो जास्त इकडून तिकडून, त्यामुळे वाय जरा धरायला लागतं. नाही तर तसं जरी त्याला नाही धरला तरी उभा राहणार, तो जाणार सुटून, काय विषय.
आगामी कुठल्या मैदानात दिसेल परत?
आता आगामी आता काय मैदान आता रोज चालूच आहेत मैदान, 5-6 7-8 दिवसाच्या गॅपने आम्ही त्याला काढतो बाहेर. आता सुरुवात आहे, आता आम्हाला पण चांगले चांगले लोकांचे आता हळूहळू हळूहळू फोन यायला लागलेत पायऱ्यासाठी. पण आम्हाला पण अशी इच्छा आहे आमची की बाबा आम्हाला पण ह्यो बैल भेटला पाहिजे पळाय, तो बैल भेटला पाहिजे पळाय, पण ती नियोजन जरा होत नाही.
त्याला काय करावं लागेल तुम्हाला?
त्याला आता काय आता काय आता पर्याय नाही त्याला, आता दिला तर ठीक नाही.
लोक वायदी माग. नमस्कार, SG मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. माझं नाव पुणे जिल्हा प्रतिनिधी खंडू जाधव, SG Marathi. आणि आज आपण नामांकित बैल आहे त्या बैलाच्या गावामध्ये माहूर या ठिकाणी आलो आहोत. आणि काल बिवरी येथे भैरवनाथ केसरी या किताबाचा तृतीय क्रमांकाचा मानकरी रामा सोन्या किंवा विशाल भंडलकर, आप्पा जाधव यांच्या मालकीचा हुकमी अक्का रामा या बैलाची मुलाखत घेण्यासाठी आपण माहूर येथे आलो आहोत. आपल्यासोबत त्यांचे मालक आहेत. विशाल, काय सांगाल, काल मैदान कशा प्रकारे पार पडलं?
सुंदर असं नियोजन केलं होतं. अण्णा ड्रायव्हरनीच नियोजन केलं होतं स्वतः. म्हणजे आपला कंटिन्यू ड्रायव्हर तोच असतो अण्णा ड्रायव्हर. त्यांनी सांगितलं होतं गाडी चांगली पळेल, केलं नियोजन.
काल मैदान तुम्ही म्हणता व्यवस्थित पार पडलं, त्याच्या जोडीला कुठला बैल होता?
मोरगावचा ओम्या म्हणून बैल होता, आपल्या काही निदर्शनात नव्हता. अण्णांनी सांगितलं बैल चांगला पळतोय, 2 फायनल घेतल्या होत्या त्याने आपल्या आधी. अण्णांनी केलं नियोजन, झाला गुलाल.
सुट्टीला कशा प्रकारे बैल पळाला किंवा निकाल रेषेवरती आल्यानंतर बैलांनी कसा निकाल घेतला?
खालनी तळापासून वरपर्यंत एक सारखी चांगली गाडी पळली.
आजपर्यंत तुमचा बैला इतका नामांकित बैल म्हणून आहे, तरी आतापर्यंत मैदानामध्ये त्याला गुलाल का भेटत नव्हता किंवा त्याला पैरं का होत नव्हते?
काय आपण बऱ्याच लोकांना फोन करतो, पण आता हे क्षेत्र तुम्हाला माहिती झालेलं आहे कसं आहे, नाही पायरा कोण देत, केव्हा नियोजन झाले, असे सगळे कारण देतात.
त्याचा प्रवास कसा काय आहे?
आजपर्यंत संघर्षच करत आलाय तो इथपर्यंत.
पुढचं आगामी नियोजन कसं असणार आहे त्याचं, किंवा तो ज्या स्पीडनी पळतो त्या प्रकारे कसं तुमचं नियोजन असणार आहे?
आजपर्यंत आपल्याला म्हणजे इतके मैदान पळलो, पण आजपर्यंत बैलच कुठला पुरला नाही. ह्याच्यावर गाडी बांधून पळावं लागतंय. चांगला बैल भेटला तर 100% आपण एक नंबर करू शकतो.
तुम्हाला असं वाटतंय का काल त्याला बैल योग्य प्रकारे भेटला होता?
नाही, चांगली गाडी पळली, बैल म्हणजे आपल्याला पुरला तो, मापाटापात गाडी चांगली पळली.
आगामी नियोजन जे नामांकित बैल आहेत ते तुम्हाला काय पायरा देतात का नाही देत त्याबद्दल काय सांगा?
मोठे लोकांचं ती 4-5 बैलातच चांगली पळतात, ते काय गरिबांना बैल देत नाहीत.
मग तुम्ही त्यांना असं दाखवणार का की खरंच आमचा रामा पळतो? ते ज्या वेळेस रामा तुमचा उजाडात एक नंबरचा मानकरी होईल त्यानंतर तुम्हाला येणार का त्यांचे कॉल?
100% येणार की आपण तेवढं धावणार करून.
कधी ती वेळ पाहायला भेटेल?
लवकरच, थोड्याच दिवसात.
आपल्यासोबत जे बैलाची सुट्टी करतात ते सुट्टी मेकर सुद्धा आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. दादा काय सांगाल, कशा प्रकारे बैलाची सुट्टी होती?
सुट्टीचा काय विषयच नाही. आता आदत वासरू जसं त्याला मैदानात काढलं तेव्हापासून सुट्टी म्हणजे मीच करतो त्याची. ती सुट्टीचा काहीच विषय नाही. कुणी सोडा, मी नाही, बारक्या पोराने सोडला तरी तो सुटून जाणार, मी सोडला तरी सुटून जाणार. सुट्टीचा त्याचा काही विषय नाही. सुट्टी एकदम परफेक्ट आहे, तळापासून वरपर्यंत. हा उलट जेवढा खाली जसा निम्म्यातनी पुढे आहे ना, निकालाला लय हावर आहे. निकालात गाडी ओढून लावणार का तर लावणारच. सुट्टीचा तर पण काही विषयच नाही. शेजारच्या आजपर्यंत एवढी मोठी पण आम्ही चांगली चांगली म्हणजे नियोजन केले, म्हणजे तळातली बैल घातली, वरची बैल घातली, आजपर्यंत तळातल्या बैलाला पण कधी कमी पडला नाही आणि वरती पळणारा बैल घातला त्याला पण कधी कमी पडला नाही, म्हणजे वाढूनच पळला.
वाढून पळाला तुम्ही म्हणताय, बरोबर आहे. मग तुम्हाला लोक बैल का देत नाहीत?
बैल देत नाहीत म्हणजे काय प्रॉब्लेम होत होता माहिती का, जरा आमचं नियोजन जरा चुकत होतं, पैरे जरा चुकत होते. काय होत होते, पैरा जरा आमचं चुकीचा होत होता, त्यामुळे मैदानात गेल्यावर शेजारचा बैल तासात जाणे किंवा बैल न पळणे अशी अनेक कारणं नाही का, त्यामुळे जरा आपली गाडी राहत नव्हती. त्यामुळं कसं होतं, गाडी राहत नसेल तर जरा लोक विचार करतात की बैल द्यायचा का नाही, ह्यांची गाडी कुठं राहणार, ह्यांना कुठं गुलाल भेटाना. आता आपला पळतोय पण आपल्या तोंडाने आपण सांगून उपयोग नाही ना, ती दाखवलं पण पाहिजे, लोकांना दिसलं पाहिजे.
लोकांना कळलं पाहिजे.
आता लोकांना दिसलं, आता रोज 10 फोन येत त्याला, आम्हाला पायरा पाहिजे, पायरा पाहिजे, आपण करतोय.
काल भैरवनाथ केसरी केसरी बिवरी या ठिकाणी मैदान झालं. बैलाची गटाला सुट्टी तुम्हीच केली, सेमी फायनलला सुट्टी तुम्हीच केली, फायनलला सुट्टी तुम्हीच केली. सेमी फायनलला गाडी तुमची कडनी लागली होती, तर बैलाने शेवटच्या क्षणाने निकाल घेतला.
हा, सेमीफायनल कडे होती गाडी.
तुम्ही ही सुट्टी व्यवस्थित केली म्हणून निकाल घेतला, पण शेवटच्या क्षणी बैलांनी जी निकाल घेतला तो बघण्यासारखा होता. त्याबद्दल काय सांगाल?
बघण्यासारखा म्हणजे आजपर्यंत जेवढी मैदानं खेळली प्रत्येक मैदानात निकाल घेणार का तर घेणारच. स्वतः तो निकालाला लय हावरा आहे, निकालाचा काही विषयच नाही. निकाल तो स्वतः त्याच्या ह्यानी गाडी वडून घेणार म्हणजे घेणार. आजपर्यंत एवढी मैदान झाली ना, प्रत्येक तुम्ही गट सेमी फायनल बघा, निकाल त्यानेच घेतलेला आहे, घेणार तर घेणारच निकाल.
आतापर्यंत आदत असू द्या, दुसरा असू द्या, किती त्यांनी किताब घेतल्यात?
आतापर्यंत आमच्या 10-12 फायनल झालेले आहेत. आदतपणात एक 4-5 फायनल केल्यात आणि जसा दुसरा झाला त्यानंतर आत्ता त्याचं स्पीड पण चांगलं वाढलंय आणि तो आता दुसराच आहे. आदत वासराला घेऊन पण तो एक नंबर करतो फायनलला आदतच्या मैदानात.
असा एक नंबर कुठं केलाय का त्यांनी?
हा, उरवळीच्या मैदानात, देवाची उरवळी मैदान होतं, तिथं एक नंबर केला, सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या तिथं एक नंबर केला, 1 लाख रुपयाचं बक्षीस होतं तिथं आदतला.
कुठं केलाय? हा. त्या वेळेस तुम्ही सुट्टी केल्या वेळेस तुम्हाला काय वाटलं की बाबा खरंच या बैलांनी सार्थक केलं असं वाटतं का?
सार्थक केलंच की, सार्थक केलं, सार्थक केल्याबद्दल काय नाही.
मग त्यानंतर तुम्हाला किती टॉपच्या बैल होते त्यांचे फोन आले की आम्हाला पायरा द्या म्हणून?
फोन बऱ्याच जणांचे आले, वासरावाल्यांचे आले, बैलवाल्यांचे आले, पण बैल पण पुढचा तसा पाहिजे. आज आपला पण पळतोय, आपल्या बैला आमचं म्हणणं
हे करणार आहात आणि त्याला टॉपच्या पायऱ्यामध्ये घेऊन जाणार आहात का काय, त्याबद्दल काय वाटतंय?
100% नेणार. नियोजन करणारा हा माझा मोठा भाऊ आहे दिनेश निगडे, तोच नियोजन करतो सगळं.
काय नाव आहे त्यांचं?
दिनेश निगडे हे नियोजन पाहतायत तुमचं.
हा.
तुमच्या टीमचं नाव काय आहे? जे तुमची जे बैलाच्या मैदानावरती जे तुमची टीम असती, सुट्टी मेकर असू द्या किंवा बैल सोडणारे असू द्या किंवा ड्रायव्हर असू द्या किंवा तुमचे बंधू असू द्या, तुम्ही या टीमला काय नाव दिले?
हा. नाही नाही, आम्ही सगळे घरातलीच माणसं आहे सगळे.
मग रामा फ्लॅन्सी क्लब
हा, माहूर, रामा फॅन्स क्लब माहूर.
या नावाने तुमची गाडी पळते.
हा हा.
काय सांगाल, आपलं काय नाव आहे?
माझं नाव मयूर किनाळे.
काय सांगाल बैलाबद्दल, रामाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
राम हा बैल खूप छानरित्या पळतो. स्पीड पण आहे बैलाला. व्यवस्थित पळतो तो बैल, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही.
तुम्ही प्रत्येक मैदानात पाहण्यासाठी जाता?
प्रत्येक मैदानात असतो.
तुम्ही एक प्रेक्षक आहात, टीमवर्क.
टीम वर्कच आहे आमची पूर्ण.
टीम.
मैदान म्हणजे पूर्ण जिथं बैल असेल तिथं.
काय सांगाल, कशा प्रकारे नियोजन केलं जातं बैलाचं?
नियोजन कसं असतं, आता आपण वासराला गॅपने सांगतो, 4-5 दिवसाच्या नंतरच आपण वासरू काढतो. कारण काय होतं, लय दाट आणून काय उपयोग नाही, कारण तो पण आता चांगलाच पळतोय. आता मस आम्हाला आता माझ्या भावाला फोन येतात, 4-4 5-5 10-10 फोन येतात दिवसातनं की आम्हाला द्या, आम्हाला द्या, आम्हाला द्या. ज्यांचा नाही पळत त्यांचे बी फोन येतात. तसं काय नाही, आपल्याला जो योग्य वाटतो त्याबरोबर आपण पळतो.
नाही, फोन येणं त्यांचं कर्तव्य आहे.
आपण काय कोणाकडून कर्तव्य आहे.
तुमचा बैल पळतो म्हणून ते फोन करतात.
बरोबर आहे. आम्ही पण करत होतो, आम्ही जेव्हा पळत नव्हतो तेव्हा आम्ही पण करतच होतो फोन. पण कसं असतं, तुम्ही आपापले ना लेवलने फोन केले पाहिजेत. आता आम्ही पण काय टॉपच्या यांना मागत नाही, कारण ती देतच नाहीत. आता जर तुम्ही बघताल बैलगाडी क्षेत्रात एवढी स्पर्धा आहे, मोठ्यांची मोठ्यांच्यातच पळत्यात, मधली मधल्यात, आणि त्यामुळं आमच्यासारखी अनेक बैल आहेत अंधारात जी पळत्यात, पण त्यांना अजून पायऱ्या वाचून काय व्हायना. आज तुम्ही बघताल रामा तस त्याच बैलांबरोबर पळलेला आहे, आणि त्या बैलांना घेऊन आम्ही चांगल्या चांगल्या गाड्यांना मात केलेली आहे.
काय मग तुम्ही काय भूमिका बजावता बैलाबरोबर जात असताना?
बैलाबरोबर काय आम्हाला माहितच असतं, ज्या दिवशी वासराला बैल पुरतो त्या दिवशी तो गाडीच ठेवतो, तो स्वतःच्या जीवावर गाडी वडतो. आम्हाला एवढी कॉन्फिडन्स, आम्हाला फक्त एकच आशा असते की कडच्या बैलाने आम्हाला फक्त साथ द्यावी बस, बाकी तो काम सगळं तेच तेच करतो. अगदी तुम्ही म्हणताल खालनं वरपर्यंत गाडी, अख्खी गाडीची आस करतो बैल वासरू. किती पल्ला असू द्या, कमी असू द्या, जास्त असू द्या.
आतापर्यंत किती फुटापर्यंत त्यांनी एक नंबर केलाय किंवा आदत मैदानात त्यांनी एक नंबर केलाय, लांबच्या पल्ल्यामध्ये किती फुटात केलाय?
आता येसगावला मोठं मैदान होतं, दुसऱ्याचं मैदान होतं, पल्ला भरपूर होता, तिथे 3-3 टांग्यानी गाडी आपली राहिली आहे. तिथं आपण बाप्पा आंबेकरांच्या व्हाईट गोल्ड पक्षाबरोबर पडलो. आणि वडकीला कमी पल्ला होता, आदत वासरा पल्ला होता, तिथं पण सेमीला फायनल पेक्षा आम्हाला सेमी जास्त अवघड होता. चांगल्या चांगल्या गाड्या होत्या, सेमीला त्यानं त्या जीवावर गाडी काढली आणि फायनलला जे अनपेक्षित होतं ते करून दाखवलं, एक नंबर करून दाखवला, सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या. आणि तिथनं पुढं तर मग काय सगळे ज्यांनी ज्यांनी आपण ज्यांना बैल मागितला, जे जे नाही म्हणले त्यांचे बी फोन यायला लागले.
मित्रांनो, हेच बघा, एक काळ असा होता की ह्यांनी पायऱ्यासाठी फोन केलं तर कोण बैल यांना देत नव्हतं, पण ज्या ठिकाणी येतगावला रामा बैलाने नंबर काढला त्यानंतर यांना अनेक लोकांचे फोन आले.
हो, देत नव्हतं.
ज्यांना फोन केला होता की आम्हाला पायरा द्या, त्या लोकांचे सुद्धा यांना फोन आले.
बरोबर.
तर त्यासाठी कुणी कुणाला कमी समजू नका, कुणी कुणाला कमी समजू नका, कारण का बैल हा प्रत्येकाचा पळणारच आहे.
आम्हाला
फक्त एकमेकांना सहकार्य करा आणि बैल प्रत्येकाने जसं जमल असं द्या.
सहकार्य केलं पाहिजे.
त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला लगेचच द्या असं नाहीये, तुमचं पैरं झालं असतं त्याला ऑलरेडी.
विषय काय होतो माहिती का, आम्हाला आत्ता पण फोन येतात, आदत वासरावाल्यांचे फोन येतात, बैलवाल्यांचे फोन येतात, आम्हाला आत्ता पण फोन येतात, तुम्हाला 15,000 रुपये देतो, 20,000 रुपये देतो, 25,000 रुपये देतो, एक मैदान आम्हाला ती करायचंच नाही.
हा
आमच्या बैलाला योग्य बैल लागला, आम्ही नियोजन केलं, आम्ही मग मागचा पुढचा विचार नाही.
त्या दिवशी आम्ही देतो.
रात्रीच्या 11-11 वाजता पण आम्हाला फोन आलेत, बाबा आमचं असं असं बैल आहे, या बैलाबरोबर आम्हाला बैल पाहिजे, चालते कुठल्या मैदानात पाहिजे आपण पळू. एका फोनमध्ये पण हे विषय झाले.
आम्ही स्वतःहून वासरांना फोन करतो की तुमचं वासरू चांगलं आहे तर द्या आम्हाला.
फक्त की आपल्याला पुरणारा, आपल्या बैलाला पुरणारा, आपल्या वासराला पुरणारा वासरू किंवा बैल असेल तर पळाय काय हरकत नाही.
मित्रांनो, हे बघा, ह्यांचं आजपर्यंत टीम वर्क जे ह्या टीम वर्कचं आतापर्यंत यांचं नियोजन व्यवस्थित होत नव्हतं. आता त्यांचं नियोजन अतिशय परफेक्ट होतं, त्याच्यामुळे बैल अतिशय ज्या मैदानात जाईल त्या ठिकाणी उजेडात आहे. मला काय सांगाल, तुमचा पैरा येण्यासाठी असू द्या किंवा अजून काही गोष्टी असू द्या, तर इथून पुढचं नियोजन करण्यासाठी तुमचा मोबाईल क्रमांक सांगा एकदा.
9356749597.
या नंबरवरती अवश्य फोन करा, पायऱ्यासाठी असू द्या किंवा इतर नियोजनासाठी असू द्या. हे बैलाचे मालक आहेत, त्यांच्याकडून आपण नंबर देणारच आहोत मुलाखतीमध्ये. दादा, काय सांगाल, काय कशा प्रकारे नियोजन चाललंय तुमचं, काय काय सध्या काय म्हणताय बोला.
नियोजन नियोजन काय, आम्हाला काय बैल पळणारा भेटला तर आपण त्या बैलावर पळतोच. म्हणजे कसं आता ज्याने त्याने आपली म्हणजे हे बघून बैलाचा स्पीड बघून बैल मागितला पाहिजे. आता ज्यांना गट निघत नाही ते बी आम्हाला फोन करतात की बाबा मैदानात
नाही
परत कसं होतं या
15,000 देतो, 20,000 रुपये देतो, पण द्या मैदान. म्हणजे नाही का, नाही दिला की समोरच्याला बी राग येतो.
नाही दिलं की मग समोरचा मारायला नाराज.
तुम्ही बैलाची प्रॅक्टिस घ्या, म्हणजे बैलाला तुम्ही अजून गती वाढवा, आम्ही देऊ बैल प्रत्येकाला देणारच आहे. फक्त तुमचा बैल पळत असेल तर आम्हाला काय प्रॉब्लेम आहे पळायला तुमचा बैल.
मित्रांनो, त्यांचं असं म्हणणं आहे बैल हा आपल्याला प्रत्येकाला द्यायचा आहे, पण फक्त तुमचा बैल पळू द्या, तुम्ही त्याच्या लेवलचा बैल असू द्या तर 100% तुम्हाला बैल देणार.
हा, त्यांचा बैल पळला तर
फक्त बैलाच्या लेवलचा बैल असेल तरच फोन करा.
हा हा.
बैल तुमचा पळला तर आम्ही 100% देणारच, बिना रुपया वायदी न घेता. आपण कुणा कुणा आजपर्यंत वायदी घेतली नाही. आणि जोपर्यंत ज्या ज्या वेळेस आपण पळलोय, म्हणजे कमसे कम आता दुसऱ्यामध्ये आपण 10-15 मैदान पळलोय, प्रत्येक मैदानामध्ये आपण गट पासच आहे जाईल तिथे. सेमीला काय बैल पुरला नाही, काय प्रॉब्लेम अडचणी येतात, त्यामुळं होते गोष्टी.
सेमीला आम्ही कितीतरी मैदान.